देवीदास कदम, Gorakshnath देवस्थान ट्रस्टचे पुजारी. तर ह्या गडाचं महत्त्व जर अ, सांगण्यात गेलं तर याला अ, खूप म्हणजे प्राचीन इतिहास आहे याचा. तर हे जे नवनाथ आहेत हे ऋषीमुनी होते. यांना अ, ब्रह्मदेवाने खाली हे आपलं कलियुग हे भरपाटायला लागलं होतं आध्यात्मिक अ, याच्यापासून. तर यांना या समाजाला अ, अध्यात्माच्या दिशेला आणण्यासाठी यांनी या अ, नवनाथांना अ, जन्म घ्यायला लावला. नवनाथ रूपी हे सगळे ऋषीमुनी आहेत. तर मैनावती राणींना तिथून अ, पाठवल्यानंतर ते म्हणे आता तुमच्यापासून मला जो मुलगा झाला मिनीनाथ, याचं मी काही करू शकत नाही आणि तुम्ही आता चालले तर जे तुमचं अ, पासून झालेला मुलगा आहे हे तुम्ही घेऊन जा. मग तिथून पुढे अ, Gorakshnath, मिनीनाथ आणि मच्छिंद्रनाथ हे परत अ, इकडे भ्रम भ्रमण करीत चालले. तर ते जाताना त्यांनी एक अ, ब- कायमस्वरूपीची एक भेटवस्तू म्हणून दिली. ते म्हणे आता परत काही आपली गाठ होणार नाही म्हणून मैनावती राणींना एक सोन्याची वीट त्यांना ब- हे भेटवस्तू दिली. तर मग ते पुढे चालत असताना ते अ, गोरक्षनाथांना विचारायचे, मच्छिंद्रनाथ ते गुरु असल्यामुळे, ह्या काही डर आहे क्या? तर अ, Gorakshnath म्हणले आपण तर अ, झोळीवाले बाबा, आपल्याकडे म्हणजे गुरु कशासाठी भेटतात बुवा आपले, मग हे अ, नेमकं भीतीचं कारण काय आहे? तर मग त्यांना प्राप्तविधीसाठी थोडं बाहेर जायचं होतं. तर त्यांनी मग ती झोळी आहे ना अ, गोरक्षनाथांकडे दिली. तर त्या झोळीमध्ये पाहता तर सोन्याची वीट. तर मग Gorakshnath लक्षात आलं भीतीचं कारण हेच आहे. मग त्यांनी काय केलं, ते अ, सोन्याची वीट ती फेकून दिली. जिथं सोन्याची वीट फेकली तिथं सोने नाव पडलं. तिथून पुढं ते पुढं आले. पुढं आल्यानंतर अ, वामकुंडवर त्यांनी आंघोळ्या केल्या. तिथं त्या वामकुंडवर जिथं आंघोळ्या केल्या त्या गावाला वांबोरी नाव पडलं. तिथून हे तसं राहुरी तालुका म्हणजे राहू केतूचं जंगल होतं. पुढे येऊन अ, जंगल वाढत चाललं. तर मग अ, ते म्हणायचे या काही डर आहे का? परत गुरु म्हणले, म्हणजे मच्छिंद्रनाथ स्वतः म्हणले अ, गोरक्षनाथांना. तर Gorakshnath त्यांना सांगितलं डर तो पिछे गया. आणि मग पायथ्याला ज्या वेळेस आले ते खाली अ, ह्या गर्भगिरी पर्वताच्या वर चढत असताना गुरूंनी बघितलं, म्हणजे गोर मच्छिंद्रनाथांनी झोळीत बघितलं तर सोन्याची वीट नाही, त्या मापाचा गोरक्षनाथांनी दगड त्याच्यामध्ये ठेवलेला होता. तर मग त्यांनी खूप तांडव केलं, खूप आरडाओरडा केला. गोरक्षनाथांना जे नाही ते असे अ, वेगळ्या भाषेत बोलायला लागले. गोरक्षनाथांनी वर आणले. इथं इथं आल्यानंतर ह्या गडा- गडावर आल्यानंतर त्यांच्याकडे संजीवनी मंत्र प्राप्त होता गोरक्षनाथांना. त्यांनी एक अशी अ, एक फूक मारली आणि या गर्भगिरी पूर्ण सोन्याचा केला आणि गोर अ, अ, गुरुला सांगितलं का जे पाहिजे तेवढं सोनं तुम्ही इथून घ्या. ही गर्भगिरी पर्वताची सुरुवात इथून होती. मग गोरक्षनाथांनी मग मच्छिंद्रनाथ म्हणले गोरक्षनाथांना, मला त्या सोन्याच्या विटाचं अ, सोनं काही नको होतं, पण मला इथं ते सोनं हे कलियुगात देऊन इथून मला हे तेहतीस कोटी देवीत आणून मला भंडारा घालून इथं मला त्यांना जीव घालायचं होतं. तर मग ते अ, आता सोन्यासारखं शिष्य असताना मला सोन्याची गरज नाही. मग त्यांनी परत हे दगडाच्या रूपात न- गर्भगिरी पर्वत केला आणि श्रावण महिन्यामध्ये मग इथं तेहतीस कोटी देव इथं जेवणाला आमंत्रित केले. तेहतीस कोटी देव इथं जेवणाला आले. गंगा यमुना ह्या इथं पाणी द्यायला होत्या. तर हे ग- गडाचं इतकं अ, म्हणजे पवित्र झालं. मग अ, श्रावण महिन्यामध्ये तेहतीस कोटी लो अ, अं, देव इथं आलेले होते. त्याच्यामुळं इथं प्रत्येक येणारा व्यक्ती काही ना काही भंडारा घेऊन येतो आणि इथं ते महाप्रसाद वाटला जातो. इथं प्रसाद वाटला म्हणजे तेहतीस कोटी देवांना प्रसाद जातो. याशी इथली आख्यायिका आहे. आणि गर्भगिरी पर्वत तिथून चालू होतो. त्याच्यावर मग मिनीनाथ पुढं आपले सॉरी कानिफनाथ, अं, मच्छिंद्रनाथ हे सगळे ह्या गडावर बसलेले, पण गर्भगिरी पर्वताची सुरुवात इथून चालू होती.
नमस्कार, माझं नाव रुपाली अर्जुन कदम. मी गावची प्रथम नागरिक म्हणजे सरपंच आहे. आज अ, श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे. इथं खूप मोठ्या संख्येने भाविक भक्त इथं आलेले आहेत दर्शनासाठी आणि पहाटपासून इथं अ, पाणी घाल कावडीचे कावडी येतात. इथं तीन वाजल्यापासून इथं सुरुवात होती पाणी घालण्यासाठी. आणि आता आपण अ, पाहतच आहोत की गावामध्ये प्रत्येक अ, भागातून इथं नागरिक इथं उपस्थित आलेले आहेत, भा- भाविक भक्त इथं आलेले आहेत. त्यांची मोठी संख्या म्हणजे एक पाच सहा हजार लोक इथं रोजचे दर्शन घेतात ते. आणि आ- इथं सोयी सुविधा खूप आहेत आणि अ, ग्रामपंचायतीतर्फे, Gorakshnath ट्रस्टच्या तर्फे इथं खूप छान असं नियोजन केले सर नियोजन केलं जातं. इथं भाविक भक्तांसाठी प्रसादाचं वाटप केलं जातं, अ, पूजा केली जाते इथे आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही खूप काळजी घेतो. ते अ, आसपासचे म्हणजे डोंगरगणमध्ये पण अ, शेतीची न्हाणीवर अ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि अ, गावातली सर्व सुविधा आणि काळजी इथं घेतली जाते. शिबिर इथं राबवलं जातं.
आज गेल्या अनेक पुरातन काळापासून Gorakshnath गडावरती नाथ संप्रदायातील चैतन्य Gorakshnath या ठिकाणी आले होते आणि भंडारा केला. त्या कालाने आपल्या Ahilyanagar जिल्ह्यातील सर्व खेड्यापाड्यातून सर्व ग्रामस्थ, महिला, तरुण मित्र या Gorakshnath गडावर लाखोच्या संख्येने जवळजवळ पाच लाखाच्या वरती वर श्रावण महिन्यात या गडावरती भाविक येत असतात. यासाठी ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यासाठी रोडची सुविधा, पार्किंगची सुविधा आणि दर्शनात अडथळा येऊ नये म्हणून ह्या सर्व कायद्याच्या चाकोरीत जाऊन सुव्यवस्था करण्याचं काम दोन्ही संस्थेने या ठिकाणी केलेलं आहे. आणि येणाऱ्या भाविकांचा सुकर प्रवास हो, त्यांना सुविधा मिळो यासाठी ग्रामपंचायत मांजरसुंबा आणि Gorakshnath ट्रस्ट च्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अनेक विकास योजना या ठिकाणी आणून भाविकांना जास्तीत जास्त फायदा देण्याचं काम दोन्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी करतो.